नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. परंडा तालुक्यात वाळू माफियांचा हैदोस. वाळू माफियाच्या दोन गटात राडा, भर दिवसा गोळीबार. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील भोत्रा गावातील घटना. गोळी लागल्याने एक जण गंभीर जखमी, उपचारासाठी बार्शी येथे दाखल. वाळूच्या कारणावरून दोन गटात वाद, एकाच गोळी घालून ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याने एकाच गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला असून यामुळे परंडा तालुक्यात खळबळ उडाली आहे. ही घटना परंडा तालुक्यातील भोत्रा शिवारात सीना नदीच्या पात्रात 12:30च्या सुमारास घडली आहे. परंडा येथील योगेश हनुमंत बुरुंगे यांना कमरेला गोळी लागल्याने गंभीर जखमी झाले आहेत, तर कपिल अजिनाथ अलबत्ते यांच्या डोक्यात दगड लागल्याने जखमी झाले आहेत. जखमींना बार्शी येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.